पायथ्यावरून आम्ही आता चालले रायगडच्या मार्गाने. इकडनं खाली रस्ता जातो. त्या वरती बेस कॅम्पमधून आता आम्ही खाली दरीने उतरतोय आणि आता रस्ता हा पुढे सरळ रायगडला जातो असा, तो आम्हाला पूर्ण करायचा आहे संध्याकाळपर्यंत. आता आम्ही थोड्याच वेळात खाली पोचणार आहोत. भरण्यासाठी जुगाड केला आहे. टक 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 पाणी येते आणि भरत आहे. दरीतून आमचा प्रवास अजून चालू आहे. अजून आम्हाला थोडं पुढे जायचं आहे आता. ही बघा किती खोल दरी आहे. तेलंगणाचा झेंडा तुम्हाला दिसत नसेल का माहीत नाही, पण आता आम्ही या दरीतून खाली आलो आहेत आणि आता शेवट होत आहे दरीचा, थोडासाच बाकी आहे पुढे. पान बांधलेला दिसेल तुम्हाला. इथून अजून नदी थोडे आहे आणि पाण्याचा आवाजही येतो इथून. आम्ही कंटिन्यू 10 वाजेपासून चालतात. आणि दरी आम्ही पूर्ण करून आता नदी भेटलेली आहे आम्हाला पुढे. खूप थकलोय. सरळ रायगडच्या दिशेने वाहत जाते ही नदी आणि पाणी अजून वाहतं आहे. आंघोळ वगैरे केली, आता आम्ही पुढच्या रस्त्याला जाणार आहोत नदीच्या किनारी.
मी नाही गेली. चला आता नदीत तिकडे भरूया पाणी.
चालू झालेले आहे. आम्ही नदीतून चाललो आहेत. आता पुढे एक गाव लागेल, तिथून मग पुढची वाट रायगडला जाण्यासाठी आहे. शेवटी आम्हाला पाणेगाव भेटलेले आहे. ही सर्व नदीतून आम्ही येऊन येऊन फायनली गाव भेटलेलं आहे. थोड्याच वेळात आम्ही आता तिकडे पोचतील. पूर्ण नदी पात्रातून आम्ही चालत आलेले आहेत 1.5 ते 2 तास. त्यानंतर हे गाव भेटते. फायनली आम्ही गावात पोचलो आहे. समोर गाव आहे. आता थोडेच वेळाने गावात एंट्री करणार आहेत. मी आलो
इथे नाही, इथे आहे ते. हा बा, हे डोंगर आहे तो.
लिंगाणा पठाराच्या दरीतून खाली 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 असे आलो. पाणेघरची शाळा आहे. आता आम्ही गावात एंट्री करतोय आणि पुढे एक मंदिर आहे.
रायगडच्या तिकडं वर गेलाय आणि खालचा रस्ता आहे तो माडवी रोडला गेलेला आहे.
तो वारणकुंड तो इथं ना, इथूनच जायचं ना?
हा हा हा, वरणाचा तिकडनं असा रोडनी वर त्या बोर्ड नाही का लावली?
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
आम्ही ब्रेक घेतला आहे आता दुकानातून. 2-3 दिवसांनी आज कोल्ड्रिंक प्यायला भेटणार आहे आम्हाला आणि सरळ आम्ही या दिशेने जाणार आहोत. आता गावाच्या बाहेर आलेलो आहोत आणि आम्हाला रायगडला जायचं आहे तिकडे समोर.
अरे तुम्ही आडजोड चालले रे. अशी लाईनीत नाही ते काय डोंगराची पायवाट थोडी ती. दोघं इकडे चाला, दोघं इकडे चाला ना.
हे बघा, समोरच जे शिवाजी महाराजचं प्रतिबिंब आहे ते नॅचरली तयार झालं आहे डोंगरामध्ये आणि आम्ही आता तोच सीन बघायला इथं आलेलो आहोत. पाणेगाववरून 5 किलोमीटर हे मंदिर आहे, डायरेक्ट नदीमध्ये बांधलेलं. आम्ही तिकडे आलेलो आहोत आता. आणि इकडनं जे नैसर्गिक गडावरून शिवाजीचं प्रतिबिंब तिथे समोर दिसते ते आम्ही इथून शूट करणार आहोत फोटोमध्ये आणि लोक इकडून शूट करतात. क्षेत्र वरदायनी माता वाळणकोंडी देवस्थान, पुणेरी वाळण विभाग. आणि इकडनं ब्रिज आहे मंदिराकडे जाण्यासाठी आणि पहिल्या चप्पल काढाव्या, त्याच्यानंतर तिथे दर्शन घेण्यासाठी जातात. आता मी चाललोय ब्रिजवरून, असं सरळ ब्रिज आहे आणि मंदिराच्या बाजूला तलावामध्ये खूप सारे मासे आहेत, भरपूर प्रमाणात मासे आहेत आणि हे पूर्ण नदीमध्ये मंदिर आहे. ते समोरच शिवाजी महाराजांचं प्रतिबिंब दिसते डोंगरावरून आणि हे इथे मंदिर आहे बाजूलाच आणि ह्या ब्रिज आहे. मंदिराचा परिसर दिसतोय पूर्ण असा. या नदीमध्ये कडा लावलेल्या आहेत आणि समोर मंदिर आहे. मंदिर होतं. इकडे जाण्यासाठी हा ब्रिज एकदम खूप भारी बनवलेला आहे आणि खालूनच नदी वाहते. आम्हाला आता बस भेटलेली आहे वारंगळी या गावात जाण्यासाठी आणि आम्ही निघालो आहे आता. आम्ही वारंगी गावात शाळेमध्ये टेंट लावलेला आहे आणि आता जेवण झालेलं आहे आमचं. एक टेंट तिकडे आहे. Hi friends, good morning. Raigad जिल्ह्यामध्ये वारंगी या गावात आम्ही मराठी शाळेमध्ये थांबलो होतो. हे शाळेचं लोकेशन आहे आणि आम्ही या वाटेला जाणार आहोत आता. तो रायगड दिसतोय समोर. आम्ही या शाळेमध्ये वस्तीला होतो रात्री. आता आम्ही समोर दिसतोय तर रायगडला या वाटेने जाणार आहोत.